आज पनवेल तालुक्यातलं दापोली गाव या ठिकाणी आज ग्रामपंचायतीचं उद्घाटन या ठिकाणी BDO साहेब या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, काय सांगाल, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी ग्रामपंचायतीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही ग्रामपंचायतीचं काम नव्हतं करण्यात आलं, पण सरपंच या ठिकाणी नवीन झाल्याच्या नंतर या ठिकाणी ग्रामपंचायत पण सुधारणा झालेली आहे. या ठिकाणी अनेक लोकांचे या ठिकाणी कामं या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. नक्की काय भावना व्यक्त कराल या ठिकाणी?
भावना चांगलीच आहे. ग्रामपंचायत कार्यालयासाठी एक चांगली वास्तू तयार झालेली आहे, ज्या माध्यमातून ग्रामपंचायत त्यांचं प्रशासन चालवणार आहे. तर या प्रसंगी ग्रामपंचायतीला माझ्याकडून शुभेच्छा आहेत आणि ग्रामपंचायत या नवीन वास्तूमध्ये नवीन नवीन योजनांची आखणी करून लोकांचा जीवनमानाचा स्तर उंचावण्यासाठी काम करेल, अशी मी ग्रामपंचायतीला सूचना वजा विनंती केलेली आहे. तरी ग्रामपंचायत त्याप्रमाणे काम करेल अशी आशा आहे.
जितेकर साहेब, काय सांगाल की आपल्या इथं ग्रामपंचायतीचं उद्घाटन झालेलं आहे, BDO साहेब या ठिकाणी आलेले आहेत. नक्की सरपंचाचं काम या ठिकाणी मोठ्या जोमाने या ठिकाणी विकासाचे कामं होत आहेत सरपंचांकडनं, नक्की काय भावना व्यक्त करा?
मी या पहिल्या प्रथम सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा अभिनंदन करेन का त्यांनी एवढी मोठी वास्तू उभी करून चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि पुढे ते चांगल्या प्रकारे माझ्या मार्गदर्शनाखाली सर्व काम चालतो आणि ते चांगल्या प्रकारे करतील हे मला आशा आहे.
या ठिकाणी ग्रामपंचायत नवीन बांधकाम झालेलं आहे. तिथेशी जुनी जुनी ग्रामपंचायत होती, तिथेशी थोडासा बसायला अडथळा येत होता. त्याच्यापायी नवीन या ठिकाणी ग्रामपंचायत झालेली आहे. आता याच्या पुढे अशीच व्यवस्थित कामे करू.